Audio Jungle.
तुमचं काय नाव?
विनायक महिपती खेंदाड.
काय झाले?
बैल फाडलाय वाघा नाही तर रानात.
किती वाजता कळलं तुम्हाला?
सकाळी बैल पाणी धावा आल्यावर बघितलं तर बैल ब- बसलेला काय बघायला आलो, सगळं रगत मांडी पडलेली दिसली बैलाची सगळी.
वन विभागाला कळवलं का?
नाही कळलं, मी रानातच आहे अजून इथं.
बर
यायले अधिकारी यायले, त्यांना फोन केला होता. फारशा बैल इथं
बर बर.
ते आमची सोय करावी आता बैलाची, त्या वाघाचा बंदोबस्त करा आम्हाला, रानात यायचं मुश्किल झालंय.
आलोय म्हणून सांगितलंय. अं, तर येतो म्हणजे पण वाघाचा काहीतरी अं, वन विभाग अधिकाऱ्यांनी बंदोबस्त करावा. इथं माणसांना यायचं जायचं आता हे भीतीचं वातावरण आहे. आता शेताकडे यायचं म्हणलं तरी सुद्धा अं, दिवसा सुद्धा यायची भीती वाटायली, अशी परिस्थिती झाली आता. कधीच आज काय ह्या बा- शिवारात अशी कधीच घटना घडली नाही, ही पहिलीच घटना घडलेली.
त्यातून आणखीन लाईटीच्या रात्रपाळी
आणि रात्रपाळीची लाईट आहे सध्या इकडे, गौडगावी
सध्या या
दिवस पाळी करावी.
ला लाईट येते आम्हाला.
वाघाचा वावर असताना पण रात्रपाळी देतात आणखी इथं लाईट.
अं, बैलाची गंभीर अवस्था आहे ना?
गंभीर म्हणजे
गंभीर आहे, त्याला काहीच
गंभीर अवस्था.
कसं असं पूर्ण मास्काने खाल्लेला आहे आणि त्याला ती अं, म-
कळ नाही ना, बोलून गेलाय पहिली काय.
वाघाचा बंदोबस्त.
हा, नक्यानं वार फेर केलेला आहे त्याच्या शरीरावर बैलाच्या.
वन विभागाला वाघ पकडण्याचे आणि आदेश दिलेले नाहीत, त्याविषयी आपलं काय मत आहे?
आणि त्यांचं काय माणसानं प- माणूस एखादा घेऊन गेल्यावर आदेश यायचे काय त्यांना? हा, कवा आदेश द्यायचे ते? आदेश द्यायचे ते आदेश आदेश जनावर गेली आता इथं आज आता या दोन तीन दिवसात मुंगशीची दोन तीन जनावर गेली, अं, इकडले रायरा सासुरे ह्याच्याकडे दोन तीन जनावर गेली.
रोज आता दोन चार जनावर जर फाडाला आला राय रात
आता ही जनावर आता चालूचा बैल आता आज आज म्हणून बसला, उद्या काय माणूस नेल्यावर ही अं, वन विभाग यांना म, आदेश देणार आहे का?
पाणी प्यायला जायचं बिहाव आलेलं हिरीकडं आता.
हम्म?
आ, ते त्यांना विचारलं असतं.
आणि अधिकारी त्यांच्या त्यांच्याच घरात कोणाचं काय असल्यावर तेव्हा काय आदेश आल्याशिवाय करणार ती आधी एखादा माणूसच घेऊन गेल्यावर ह्यांना आदेश येणार का? लवकरात लवकर त्यांनी ह्याचा बंदोबस्त करावा ना. आता तिकडला भाग होता शेतात द्यायचं म्हणलं तर आता कशाला शेतात दिवसा सुद्धा माणूस यायचा भीती आहे.
आता काल तिकडं आहे म्हणून सुराज इकडं आला, मग आता कुणीकडे लक्ष राखावं तर सांगा. पाणी द्यायला सुद्धा आम्ही जाईना कुठं सुद्धा.
शासनाकडे काय मागणी?
आता बैल भरपाई,
शासनाकडे काय हे बैलाचं झालेलं नुकसान भरपाई एवढी द्या- द्यावी आणि त्या वाघाचा लवकरात लवकर बंदोबस्त करावा. इकडे रात्रपाळीची लाईट चालू आहे, रात्री यायचं सुद्धा म्हणलं तर आता भीतीचं वातावरण.
बंदोबस्त नाही झाला तर तुम्ही अं,
रस्ता रोको शंभर टक्के उद्या.
बंदोबस्त नाही झाला तर आम्ही रस्ता रोको शंभर टक्के करणार, कारण हे आज प्राण्यांवर आहे, उद्याला जीवावर सुद्धा येऊ शकतंय.
हा त्याचा बंदोबस्त करायला हवा.